दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात नवे दानवाडमध्ये राधा उर्फ दीपाली पाटील यांची प्रचारात आघाडी, दानवाडमधून मताधिक्य देण्याचा निर्णय. विकासासाठी एकत्र येऊया, महाविकास आघाडीला साथ देऊया. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ दीपाली उदय पाटील व टाकळी पंचायत समितीचे शिवसेना उबाठाचे अधिकृत उमेदवार श्री रणजित पाटील यांचा नवे दानवाड ग्रामदैवत हनुमान व विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या हस्ते प्रचारार्थ भव्य शुभारंभ पार पडला. त्यावेळी जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. दीपाली उदय पाटील यांना उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील व राजू शेट्टी यांचं मोठं पाठबळ असून गावातील व परिसरातील नागरिकांच्या मदतीला अर्ध्या रात्री धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून उदय पाटील यांची ओळख आहे. सौ दीपाली पाटील व पंचायत समितीचे उमेदवार श्री रणजित पाटील यांनी नवे दानवाडमध्ये घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली. दानवाड गावामधून प्रचंड मताधिक्य देऊन त्यांना निवडून देण्याचा निर्धार केला. महिला वर्गाने त्यांचं औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिला. याप्रसंगी माजी सरपंच संजय धनगर, सज्जन सिंग राजपूत, भगतसिंग शिलेदार, नाना आंबोपे, प्रकाश आंबोपे, शिवाजी साळुंखे, दिनेश कांबळे, सचिन आंबोपे, प्रकाश भापकर, सूर्यकांत बेरड, बाबासाहेब पाटील, सागर परीट, गावातील मतदार व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.